Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती सुरुवातीलाच करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या राज्यातील, देशातील महत्त्वाच्या नेते प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि देशभर फिरतायत, परंतु स्वतःची काळजी घेत नाहीत. मग नेते सत्ताधारी असू द्या किंवा विरोधी पक्षातले असू द्या, पक्ष कुठलाही असू द्या, सगळी आमचीच लोक आहेत जे सगळीकडं आपल्या आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक स्वार्थासाठी इकडं तिकडं फिरतायत. पण तो जरी मुद्दा बाजूला ठेवला तरी राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी ते समाजकारण किंवा राजकारण करतात, म्हणून तुमचा माझा विश्वास हा नेत्यांवर असतो. पण हेच नेते राजकारणाच्या निमित्ताने, अर्थात लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळीकडे फिरतात, हेलिकॉप्टरने फिरतायत, म्हणजे बाय ट्रेन जात आहेत, बाय कार जात आहेत किंवा काही बसने जात आहेत. जास्त करून विमानाने आणि हेलिकॉप्टरनं प्रवास मोठ्या मोठ्या नेत्यांचा जास्त वाढलाय. काल परवा एक महिला नेत्याचं हेलिकॉप्टर कोसळलं. ये तो सिर्फ झाकी है, लक्षात ठेवा. तुमचा मग तुम्ही काँग्रेसचे असू द्या, भाजपचे असू द्या, शिवसेनेचे असू द्या किंवा ह्या गटाचे असू द्या, त्या गटाचे असू द्या किंवा राष्ट्रवादीचे असू द्या, तुम्ही संभाजी ब्रिगेडचे असू द्या किंवा इतर राजकीय पक्षांचे संघटनेचे असू द्या, RPIचे असू द्या, मनसेचे पण असू द्या, सगळी आमचीच मराठा बहुजन समाजातली माणसं हे सगळ्या पक्षात विखुरली गेलेली आहेत. सगळ्या नेत्यांचा जीव महाराष्ट्रासाठी, तुमच्या माझ्यासाठी महत्वाचा आहे. पण अचानक सभांचा धडका लावायचा आहे, ह्या नेत्यावर टीका करायची आहे, त्या नेत्याचं राजकीय वस्त्रहरण करायचंय, म्हणून घाई गडबडीमध्ये इकडं तिकडं प्रवास करून आपण आपला स्वतःचा जीव सुद्धा धोक्यात घालतो की काय, हा सुद्धा एक फार महत्वाचा विषय आहे. म्हणजे बघा, तुम्हाला आठवत असेल YSR Reddy किंवा आपल्या देशाचे संरक्षण प्रमुख किंवा काल परवा ते एक महिला नेत्याचं कोसळलेलं हेलिकॉप्टर, याच्या अगोदर सुद्धा विमानाचे अपघात झाले, प्रवासामध्ये धावपळ. सध्या 43.789 अंश सेल्सिअस तापमान आहे. कुठलीही यंत्रणा बिघडू शकते, कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या. म्हणजे Santosh Shinde रोज सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतोय, तो वैचारिक विरोध आहे.
सगळे नेते आणि त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो करोडो कार्यकर्ते हे आपला नेता 100-200 वर्ष जगला पाहिजे याच भावनेतून त्यांच्याकडे पाहत असतात. प्रेम असतं, बोलायची भाषा असते 200 वर्ष. नेत्यांनी चांगलं काम केलं तर अमर राहतात ते. पण आज धावपळीच्या आणि धकाधकीच्या आयुष्यामध्ये प्रत्येक जण स्वतःच्या आरोग्याची काळजी करत नाही. विलासराव देशमुख साहेबांचं काय झालं माहितीये? प्रवास इतका चित्रविचित्र केला जातो, अपघात होतात. विनायक मेटे साहेबांचं काय झालं तुमच्या समोर उदाहरण आहे. गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा असंख्य असे नेते आहेत की जे अचानक आपल्यातून निघून गेले. मी ज्या YSR किंवा त्यांच्या कुटुंबातील जे त्या राज्याचे प्रमुख होते ते बाकीच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही की ते कशामुळं कुणी काय, प्रश्नच नाही. जर आपल्या राज्यातील किंवा देशातील बडी बडी नेते जर अपघातामध्ये अशा पद्धतीनं आपल्यापासून लांब जाणार असतील तर चिंता करण्यासारखी गोष्ट आहे. कारण मुख्यमंत्री महोदय असतील, प्रधानमंत्री महोदय असतील, मंत्रिमंडळातले मंत्री असतील, विरोधी पक्षातले नेते असतील, सगळे केंद्र स्तरावर काम करणारे, देश पातळीवर काम करणारे नेते असतील, मग ते सत्ताधारी आणि विरोधक, हेलिकॉप्टर आणि विमानाशिवाय ते देश पिंजू शकत नाहीत. म्हणजे कालचं उदाहरण घ्या, राहुल गांधींनी स्वतःच्या निवडणुकीचा फॉर्म रायबरेलीतून भरला. मला कल्पना म्हणजे मी विचार करतो 12-1 वाजता माणूस तिथं होता, 4 वाजता पुण्यातल्या सभेला पोहोचणार की नाही. पण पुण्यातली सभा त्यांनी दणक्यात म्हणजे गाजवली. तसंच प्रधानमंत्री महोदय असतील, इतर लोक असतील, किती फिरतायत, म्हणजे यांचा फक्त ट्रॅव्हलिंगचा जरी खर्चाचा विचार केला, लाखोंपेक्षा करोडो रुपये ह्या सगळ्या प्रवासात जे काही असतील ते आपल्याला कुठं त्याचा हिशोब मागायचा आहे त्यांना. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये ती यंत्रणा सुद्धा तेवढी सक्षम आहे का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मी मगाशी बोलता बोलता आपल्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या तापमानाचा एक शब्द उच्चारला होता, 43.789 असंच आहे, पुढंच आहे. ह्या जिल्ह्यात एखादा पॉईंट कमी असेल, ह्या जिल्ह्यात एखादा पॉईंट जास्त आहे. हातातला मोबाईल सुद्धा गरम होतो, भिंतीवरची एखादी म्हणजे एखादी चावी ठेवली असेल ती गरम होते.
ते तर गरम म्हणजे वाफ सोडणारे किंवा ते यंत्रच आहे विमान म्हणजे किंवा हे ते, त्याच्यामध्ये सुद्धा बिघाड होऊ शकतो. पण नेता होताचा नव्हता होईल. उमेदवार आहेत, सभा होत राहतील, प्रचार होत राहील, जनता जनार्दन मायबाप जी लोकशाही त्यांच्यामुळं सक्षम आहे, तेच तुमच्या सभा ऐकायला येतील सुद्धा. विचारांची लढाई आहे, विचारांनी एकमेकांशी लढाई होत राहते, टीका टिप्पणी होत राहते. विरोधकाचा सुद्धा नेता या देशासाठी, राज्यासाठी, तुमच्या माझ्यासाठी महत्वाचा आहे, मग तो सत्तेतला असो किंवा विरोधातला असो. पण अचानक काहीतरी कोणतरी कांड करते असं एवढं तर शक्य नाही. एखाद्या माणसाच्या विषयी म्हणजे षडयंत्रच नाही, ही काही EVM machine नाही की त्याच्यामध्ये छेडछाड केली आणि सोयीनं बाजूला टाकून दिली, फेकून दिली. हात जोडून एवढीच विनंती आहे सगळ्या नेत्यांना, म्हणजे ते काय माझी व्हिडिओ पाहणार नाहीत, त्यांच्यापर्यंत जाणार नाही, परंतु खालचे कार्यकर्ते कमीत कमी त्यांच्या जरी लक्षात आलं, आपल्या नेत्याला सांगावं की साहेब प्रवास हा नियोजितच करा, कमी करा आणि आहे त्या वेळेत पोहोचण्याचा जिथं जिथं कुठं वेळ दिला प्रयत्न करा. कारण वातावरण, परिस्थिती, सध्याची आवश्यक असलेल्या गोष्टी, गरजा ह्या सगळ्या गडबड निर्माण करणाऱ्या आहेत आणि प्रत्येकाला कमी वेळात जास्त लढाई करायला लावणार आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही जिवंत असणं गरजेचं आहे. त्या उद्धव ठाकरेंचं वाक्य होतं, माझं कुटुंब माझी जबाबदारी. परफेक्ट आहे ते. तुम्ही जर तुमच्या कुटुंबाची जबाबदारी नाही घेतली तर उपयोग काय, आणि तुम्ही स्वतःची काळजी नाही घेतली आणि कुटुंबासाठी झिजत राहिले तरी उपयोग काय. एकमेकांचा विचार करून जास्तीत जास्त चांगलं कसं करता येईल याचा जर विचार झाला तर सगळे जास्तीत जास्त हे होतील. पण माझा मुद्दा परत तिथंच आहे की प्रत्येक नेत्याने, सत्ताधारी पहिल्यांदा तुम्ही काळजी घ्या. भले तुम्हाला अडचणी वाटत असतील, सत्ता येईल की नाही येईल, परत संधी मिळेल की नाही मिळेल, तो उमेदवार निवडून येईल की नाही येईल, तो त्याचा प्रश्न आहे, त्याला पण विचार करायला संधी द्या. तुम्ही जास्त टेन्शन घेऊन आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून काय मिळवलं नाही. मला कधी कधी त्या गडकरी साहेबांचं फार आश्चर्य वाटतं, अचानक भोवळ येते, चक्कर येते, पडतात. म्हणजे काय अचानक जर काही म्हणजे कुठल्याही नेत्याला होऊ नये, त्यांनी 100 वर्ष जगावं, काही अडचण नाही, 100 पार करावी. पण असे जर इन्सिडन्स घडले, असे जर अपघात घडले जबाबदार कोण आहे? आता आम्ही पाहतोय सध्या रोज टीव्हीवर भरधाव वेगाने अपघात झालेले गोष्टी पाहतोय. बऱ्याच नेत्यांच्या गाडींचे अपघात पाहतोय. परवा नाना पटोले साहेबांची पाहिली, अजून आज काल कुठल्या तरी एका नेत्याची सतत प्रवासामध्ये म्हणजे गाड्यांचा अपघात मागं पुढं, त्यांचं तो प्रोटोकॉल, कॅनवा, हे सगळ्या भानगडी एवढ्या भयानक असतात की तू पुढं जायचं का मी पुढं जायचं, ह्या भानगडीमध्ये नेते अचानक स्वतःला त्या ठिकाणी अडचणीत टाकतात. बघा, भाजपचे सत्तेमध्ये आहेत, भाजपच्या नेत्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. मी तुमच्या आरोग्याशी, जीवाशी नाही तुमच्याशी वैचारिक वाद करत, मी तुमच्या मेंदूशी आणि तुमच्या वैचारिक भूमिकेशी आपला वाद असू शकतो, पण त्या सगळ्या नेत्यांनी काळजी घेतली पाहिजे. तशीच काळजी विरोधकांनी, काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे साहेब स्वतः, शरद पवार साहेब स्वतः, बघा ना ही तर माणसं, उद्धव ठाकरे साहेबांवर कोविडच्या काळामध्ये शस्त्रक्रिया झाली, तेच सांगतात सगळ्या सभेमध्ये, मला हलता सुद्धा येत नव्हतं आणि काही खरं पण नव्हतं. माणूस टणटणाटन सगळीकडे सभा घेत फिरतोय. पण महत्त्वाचा त्यांचा मुद्दा लक्षात घ्या, तुम्ही सुरक्षित आणि निरोगी असाल तर सगळं असतं. योगा, प्राणायाम किंवा अजून तुम्हाला जिम, वेगळ्या वेगळ्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज करायच्यात, तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे तुमच्या कुटुंबातून आणि तुमच्या मनाचं सुद्धा. फक्त हे सगळं स्वतःच्या हितासाठी करण्याचा प्रयत्न करा, बाकी काहीच नाही. लोकसभेचं निवडणूक असेल, उद्या विधानसभा येईल, परत स्थानिक स्वराज्य संस्था येईल, हे चालत राहणार आहे. कुणामुळं कुणाचं काही थांबत नाही. आता जरी सगळे क्रीममध्ये नेते असले, उद्या हे सत्तेत असू शकतात का? यांना नाहीच कुणी निवडून दिलं तर? विरोधक फार शहाणे आहेत, अशातला काय भाग आहे का? मग त्यांनी कधीच अख्खा देश काबीज केला असता, कशाला मोदी साहेबांना पळावं लागलं असतं, लक्षात ठेवा. पण हा विचार आत्ता तरी अभिप्रेत आणि अपेक्षित आहे की बातम्या जरी टीव्ही लावली आणि एखादी श्रद्धांजली किंवा एखाद्या सोशल मीडियावर पोस्ट जरी पडली तर पहिल्यांदा धक्का बसतो की हा अचानक गेला कसा, त्याचे हात बघा व्यवस्थित आहेत, पाय बघा, किंवा त्याला कशा पद्धतीनं ते काही जी काही मृत्यू आलाय ते. इतकं हे सगळं भयानक असताना प्रत्येकाने माझी विनंती आहे की काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आपली मुलं मुली ज्या ठिकाणी जातात, ज्या भागातून जातात, तिथं सुद्धा दररोज एखाद दुसऱ्या दिवशी सहज चक्कर मारली पाहिजे की आपल्या लेकरांना कोण त्रास देत आहे का, कोण छेडतंय का, कोण काही प्रॉब्लेम निर्माण करतंय का, हाय आघाडीचा आहे का त्या गटाचा आहे, काही नाही. महाविकास आघाडी म्हणल्यानंतर तुमचे सगळे मतभेद बाजूला ठेवा. इंडिया आघाडी म्हणल्यानंतर तुम्ही देशाचं नेतृत्व करताय.
मग हे सगळ्या गोष्टी जर एकाशी निगडीत असतील तर मग वाद कशाला साठी निर्माण करताय, हा संशोधनाचा विषय. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, मला काहीच बोलायचं नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. प्रत्येक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी कुठल्याही गल्लीबोळापासून दिल्लीपर्यंतच्या स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. तुमच्या अचानक बाहेरच्या वेगळ्या वेगळ्या उद्योगधंद्यांमुळं पैसा पैसा पैसा, अहो तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत, आरोग्य तेवढं फिट नाही, याचा विचार करावा. सगळ्यांनी एकमेकाची काळजी घ्यावी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.